Hello friends, welcome to my YouTube channel. मी पूजा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. नमस्कार. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. फ्रेंड्स, जसं आता लेडीजमध्ये ब्युटीबद्दल जागरूकता आली आहे, कारण यूट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, आपल्याला नॉलेज भरपूर जागेवरून मिळून जातं. आधी असं होतं की पार्लरवाल्यांकडे जायच्या बाया महिन्यातून एखाद्या वेळा थ्रेडिंग करायला, तर त्यांना विचारायचे की कसं करू, मला वांग झालेलं आहे, मला असं झालं आहे, तसं झालं आहे. तर बेसिकली मी तुम्हाला सांगणार आहे की सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुम्ही मेंटेन करा, स्किन केअर रुटीन मेंटेन करा, हेल्थकडे लक्ष द्या प्रॉपर. जेवढं तुम्ही घरातल्या कामाकडे लक्ष देता तेवढं थोडं शरीराकडे पण लक्ष द्या. मला माहीत आहे आपल्या बायकांना वेळ नसतात, एवढा वेळ नाही मिळत, तरी थोडा वेळ काढून तुम्ही एक अशी डेली रुटीन बनवा की तेवढा वेळ तुम्हाला स्किनसाठी द्यायलाच पाहिजे. तेवढ्या वेळात तुमची प्रॉपर झोप झालीच पाहिजे. थोडं हेल्थकडे द्या, कारण ह्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन आपल्या चेहऱ्यावर आपला ग्लो, चेहऱ्यावरचं तेज, आपली एनर्जी हे सगळं दाखवतात, म्हणून खूप महत्त्वाचं आहे हे. तर तुम्ही प्लीज ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका फ्रेंड्स. स्किन केअरमध्ये बेसिक तुम्ही क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर अप्लाय करा, डेली करा. बाहेर तुम्ही जर जात असाल तर सनस्क्रीन यूज करा आणि डेली लक्षात घ्या की तुम्ही प्रॉपर किती लिटर पाणी पित आहे, किती ग्लास पित आहे पाणी. पाणी जर तुमच्या बॉडीमध्ये कमी जात आहे तर ते पण छान नाही आहे. तर फ्रेंड्स, सगळ्याच गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. प्रॉपर डाएट घ्या. डाएटमध्ये जर तुम्हाला नाही समजत असेल तर तुम्ही बेसिक गोष्टी जसं सगळेच खातात तर त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की वरण भात भाजी पोळी हे तर सगळ्यांच्याच घरी बनते आणि हे खूप छान आहे. तळलेले पदार्थ खूप कमी करा. जेवढं आवश्यक आहे तेवढंच घ्या. जेवढी तुम्हाला भूक आहे तेवढंच जेवण करा, जास्त करू नका. फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवा. जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर तुम्ही थोडा योगा करा, एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा. मला माहीत आहे ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप कठीण आहे, कारण मी पण हाऊसवाईफ आहे. मला पण माहीत आहे हे सगळ्या गोष्टी करणं खूप कठीण आहे, कारण घरच्या कामामध्येच एवढं थकून जाते की हे सगळं करायला वेळ नाही मिळत. पण जर आपण डेली काहीतरी थोडा वेळ जर आपण देत आहोत, तुम्ही स्किनला जर थोडा वेळ देत आहे तर जशी जशी तुमची एज होईल तसं एजिंग सायन्स कमी दिसणार स्किनवर. आणि जर तुम्ही पाणी व्यवस्थित पित आहे, झोप व्यवस्थित घेत आहे, शरीराची काळजी घेत आहे, योगा करत आहे, हेल्दी फूड घेत आहे, तर त्यामुळे की तुम्हाला समोरच फायदा होणार आहे, हेल्थ इश्यू कमी होईल. आणि कोशिश करा की आपल्या प्रकृतीने जे आपल्याला दिलं आहे, देवाने जे एवढी सुंदर प्रकृती दिली आहे त्याच्यासोबत कनेक्ट व्हा तुम्ही. छान फ्रेश ऑक्सिजन घ्या, थोडं हिरवे झाडं जास्त तुम्ही आजूबाजूला ठेवा आणि जास्तीत जास्त जेवढं नॅचरली तुम्ही कनेक्ट राहाल तेवढं छान आहे. कारण तुम्हाला माहीत आहे जशी जशी आपली लाईफस्टाईल या इझी होत आहे तेवढंच जास्त आपल्यासाठी खूप काही ते ठीक पण आहे, छान पण आहे आणि तेवढंच आपल्यासाठी नुकसानदायक पण आहे ते. तर तुम्ही समजू शकता माझं बोलणं बोलण्याचा उद्देश काय आहे. तर प्लीज फ्रेंड थोडं काळजी घ्या. असे तुम्ही दिवस ठरवून घ्या की तुम्हाला ह्या दिवशी वेळ काढून, किती काम असू दे, ह्या दिवशी तुम्हाला वेळ काढून चेहऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे, ह्या दिवशी वेळ काढून तुम्हाला हाताकडे लक्ष द्यायचं आहे, एखाद्या दिवशी वेळ काढून तुम्हाला मॅनिक्युअर घरीच करायचं आहे, पेडिक्युअर करायचं आहे. जर तुम्हाला घरी वेळ नसेल भेटत तर जर तुमचं बजेट ठीक आहे, तुमच्याकडे पैसे आहेत तर तुम्ही बाहेर पार्लरमध्ये जाऊन वेळ घालवू शकता. पण मी तर म्हणेल की घरीच करा, कारण आपले खूप पैसे वाचून जातात आणि घरी जे आपण घरचेच इन्ग्रेडियंट्स यूज करतो तर त्यामध्ये खूप काही बचत होतात. आणि सेकंड, जर तुम्ही मेकअप केलेला असेल तर तो रात्रीला क्लीन करूनच तुम्ही झोपा, कारण जसं आपली श आपलं शरीर रात्रभर रेस्ट करतात आणि रेस्ट केल्याच्या नंतर प्रॉपर त्याला वेळ मिळतात. जसं एक फोनला चार्जिंग, जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा मेकअप केला आहे तर हे लक्षात घ्या, तुम्ही रात्री बारा बारा वाजो की एक वाजो की दोन वाजो तो मेकअप रिमूव्ह करूनच झोपा, कारण तो मेकअप जर रात्रभर स्किनवर राहिला तर ते त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. म्हणून.
लक्षात घ्या की तुमचा फेस क्लीन असायला पाहिजे आणि डेली डेली मेकअप करणं अवॉइड करा. सिम्पली क्लिन्झिंग टोनिंग, मॉइश्चरायझर आणि तुम्ही सनस्क्रीन अप्लाय करू शकता डेली. जर तुम्ही डेली मेकअप करत आहे तर तुमच्या स्किनला प्रॉपर ऑक्सिजन नाही भेटत. पोर्समधून पण जसं बघा, झाडाला झाडाला पाणी, हवा आणि ऊन हे सगळं महत्त्वाचं असते त्याची ग्रोथ व्हायसाठी. तसंच आपल्या स्किनमध्ये छोटे छोटे पोर्स असते. जर तुम्ही एनी टाईम मेकअप करून राहाल किंवा प्रॉपर स्किन क्लीनच नाही कराल तर त्या त्या पर्टिक्युलर फेसला, म्हणजे एका जागेवर, ठीक आहे, आपण बाकी ठिकाणी तेवढा मेकअप नाही करत, पण जर तुम्ही फेसवर एनी टाईम मेकअप करून राहाल तर तुमच्या स्किनला पण ऑक्सिजन प्रॉपर मिळणार नाही. तर हे टाळा तुम्ही करणं थोडा वेळ तरी मॅक्झिमम. ठीक आहे, तुम्ही तुम्ही वर्किंग वुमेन आहे, तुम्हाला डेली जॉबवर जावं लागते, थोडं तरी मेकअप करावं लागते, तर ॲटलिस्ट हे प्रयत्न करा की तुमच्या रेडी होतपर्यंत तुमची स्किन प्रॉपर क्लीन राहू द्या. जेवढे तुम्हाला ता वेळ मिळतो, एक तास, दोन तास, तीन तास, तेवढा वेळ प्रॉपर क्लीन राहू द्या स्किनला, म्हणजे तेवढा वेळ ती तयार होईल. तर माझं हेच म्हणणं होतं आणि thank you तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी. आणि जर तुम्हाला माझ्याकडून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. Thank you.